विद्युत तार चोरी प्रकरणात अर्जुनी मोरगाव पोलिसांनी सहा आरोपीच्या टोळीला ताब्यात घेऊन गुन्ह्यात वापरलेल्या तीन वाहनांसह एकूण चौदा लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान अर्जुनी मोरगाव तालुक्यातील डोंगरगाव ते घुसोबाटोला गावातील एकोणवीस विद्युत खांबांवरील तीन हजार चारशे वीस मीटर लांब विद्युत तार तसेच डोंगरगाव ते अर्जुनी ते नवेगाव बांधपर्यंतच्या सोळा खांबांवरील दोन हजार आठशे ऐंशी मीटर लांबीचे विद्युत तार एकूण किंमत पन्नास हजार रुपये असा एकूण एक लाख दहा हजार रुपयाचा माल अज्ञात व्यक्तीने चोरून नेला अशी तक्रार दाखल करण्यात आली असता अर्जुनी मोरगाव पोलिसांनी तक्रार दाखल करत तपास सुरू केला असता एकवीस मे ते चोवीस मे दोन हजार चोवीस दरम्यान मौजा सोमलपूर ते गुडरी गावातील तेवीस खांबांवरील विद्युत तार सत्तावीसशे मीटर लांब चोरी झाल्याची तक्रार पुन्हा दाखल करण्यात आली असता तपास सुरू करून तंत्रज्ञानाचा वापर करत पुरावे जमा केले असता पोलिसांनी सदर पुराव्याच्या आधारे आरोपी सचिन कठरकर, तुषार लांजेवार, परवेज आगवान, दीपक उनके, निखिल मडावी, आनंदराव निर्वाण यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. तर आरोपींनी चोरून नेलेला सर्व मुद्देमाल हा भंडारा येथील कबाडी दुकानदाराकडे विक्री केला असता सदर मुद्देमाल हा वितळवलेल्या अल्युमिनियमच्या प्लेट्स व चुरा असलेला दोनशे पंच्याऐंशी किलो एकूण किंमत एक लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेले तीन वाहन असा एकूण चौदा लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल आरोपीकडून हस्तगत करण्यात आला असून पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे.
पोलीस ठाणे अर्जुनी मोरगाव येथे अ, मागील अ, पाचव्या महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये एक विद्युत तार चोरीचा गुन्हा अ, नोंद होता आणि त्यापूर्वीसुद्धा अ, अ, मागील दोन हजार तेवीसमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा एक विद्युत तार चोरीचा गुन्हा आमच्या पोलीस स्टेशनला नोंद होता. त्यामध्ये अ, आम्ही अ, एकूण सहा आरोपींना अ, ताब्यात घेतलं होतं आणि त्या आरोपींकडून गुन्ह्यात अ, चोरी झालेला मा मुद्देमाल जो होता विद्युत तार, तो वितळवलेला असल्यामुळे त्या वितळवलेल्या स्वरूपात आम्ही त्यांच्याकडून अ, ताब्यात घेतला आहे, हस्तगत केलेला आहे व त्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपींनी जो वाहनं वापरलेली होती ते अशी तीन वाहनं सुद्धा आम्ही हस्तगत केलेली आहे. असा एकूण अ, सहाही आरोपीकडून आम्ही चौदा लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत कर केलेला आहे.